नमस्कार, लेट्सअपमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कालपासून राज्यात जो विषय सुरू आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी पुण्यातील मुंढव्यामध्ये जो व्यवहार केला त्याच्यामधला गोंधळ समोर आला आहे. ही महारत्नाची जमीन होती इंग्रजाच्या काळामध्ये, ती आत्ता नाही, सरकारची जमीन आहे. तर हा 43 एकर जमिनीचा व्यवहार आहे, 300 कोटी झाला आहे, जो 1800 कोटींचा त्याचा जमिनीचा सध्याचा रेट आहे. तर हे सगळं होत असताना 22 दिवसात हा व्यवहार घडला आहे आणि स्टॅम्प ड्युटीमध्ये हा सगळा गोंधळ आहे. परंतु कालपासून पार्थ पवार यांची प्रतिक्रिया समोर आली नाही. सकाळी अजित पवारांशी माध्यमाने संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण अजित पवार माध्यमाला समोर आले नाहीत. त्यानंतर माध्यमाला सगळं समोर आले 6, 6:30, 7 वाजता त्यांनी माध्यमांसमोर आपली बाजू मांडली. त्याच्यामध्ये दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. एक तर अजित पवार याच्यापासून दूर गेलेले नाहीत, पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ इच्छित नाहीत किंवा माझा त्याच्यामध्ये दुरान्वयी संबंध नाही असं अजित पवारांनी सांगितलं. त्यातली गोष्ट अशी की आता त्यांना विचारण्यात आलं की हे पार्थ पवारांच्या नावाने सांगितलं जातं आहे, पार्थ अजित पवार. ते म्हणले पार्थ अजित पवार हे त्यांचं घर तिथं आहे, त्याच्यामध्ये त्यांचा संबंध असेल, माझा अजित पवार म्हणून त्याच्याशी काही संबंध नाही असं अजित पवार. याचा अर्थ असा होतो की अजित पवार हे त्यांनी जो काही गोंधळ केला आहे, आता जे त्यांनी केला आहे का नाही केला, कसा गोंधळ झाला आहे, काय केला आहे, हा सगळा तपासाचा भाग आहे. त्याच्यावरती समिती नेमली गेली, एका व्यक्तीचं निलंबनही झालं आहे, हे सगळं समोर येईल. परंतु अजित पवार ह्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाहीत, ते स्वतःला वेगळे ठेवू इच्छित आहेत. कारण ते असं म्हणतात की माझा त्याच्याशी दुरान्वय संबंध नाही. त्यांच्या सगळ्या प्रत्येक वेळच्या शैलीमध्ये अजित पवार हे महाराष्ट्राला माहीत आहेत, कसे आहेत असंच ते सांगतायत. पण वस्तुस्थिती अशी, अजित पवार कसे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, 70,000 कोटींचा डाग कोणावर आहे हे माहिती आहे. गाडीभर पुरावे देणारे श्री देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्या विरुद्ध जो पुरावा द्यायचा आहे गाडीभर 70,000 कोटींचा, ते अजित पवार त्यांच्या कार्यकाळात उपमुख्यमंत्री. असा हा सुवर्णयोग्य आपल्या महाराष्ट्रात आहे. आणि असं हे सगळं सुवर्ण आणि स्वच्छ राजकारण असताना ठीक आहे, आपला तो सध्याचा विषय नाही. हे सगळं सुरू असताना आता त्यांच्या मुलाच्या नावाने काही गोंधळ होतोय आणि त्याच्यामध्ये ते सांगतायत की माझा दुरान्वय संबंध नाही. आता मुद्दा असा आहे की कसा नाही, तुम्हाला असं त्यातनं झटकून किंवा ती जबाबदारी झटकता येईल का, तुम्हाला त्यातून असं वेगळं होता येईल का? कारण असं आहे की ज्यावेळेस पार्थ पवार कुठला व्यवहार करतात, कारण आता एखादी गाडी घ्यायची म्हटलं, कोणाला जमीन गावाकडे घ्यायची म्हटलं, कुठला गुंठ्याचा व्यवहार असेल, कुठल्याही प्रॉपर्टीचा व्यवहार असेल किंवा बँकेत लोन करायचं असेल, काही काही लोकांचे 3-3 महिने, 4-4 महिने, 6-6 महिने जातात, ती गोष्ट होत नाही, फाईल मंजूर होत नाही. तुमचा हा सगळा म्हणजे कितीतरी दिवस काळ लागेल. हा 22 दिवसात व्यवहार झाला आहे 300 कोटींचा, स्टॅम्प ड्युटी सगळी माफ करण्यात आली, सगळं होत असताना तुम्ही म्हणता माझा काहीच संबंध नाही. दुसरी गोष्ट, कायम अन्यायाविरुद्ध बोलत असणाऱ्या किंवा बोलतात किंवा बोलत असतात, फार लवकर पत्रकार परिषद घेत असतात, त्या श्री खासदार सुप्रिया सुळे असं म्हणतात की माझा पार्थवर असं करेल असं विश्वास नाही, त्याने असं केलेलं नाही, असं सगळं त्यांनी प्रतिक्रिया देऊन मोकळे झाले, पण हरकत नाही. मुद्दा असा आहे आपला की पार्थ पवार हे सगळं करत असताना ते अजित पवारांचे चिरंजीव आहेत, ते खासदार सुप्रिया सुळे यांचे भाचे आहेत, ते या देशाचे माजी कृषी मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे नातू आहेत. हा अप्रत्यक्ष दबाव या कुटुंबात ते असल्याने प्रशासकीय अधिकाऱ्यांवर, बऱ्याच ठिकाणच्या अधिकाऱ्यांवर आणि जे कुठली प्रॉपर्टीमध्ये इन्व्हॉल्व लोक आहेत, जे व्यवहार करू पाहतात किंवा करणार आहेत, यांच्यावरती असतो आणि त्याच्यामधून ह्या सगळ्या गोष्टी करतात. अजित पवारांचे ते जर चिरंजीव नसते तर ते पार्थ पवारांनी हा व्यवहार केला असता का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्हीच सांगा, केला असता का? होऊ शकत नाही अशा गोष्टी. ते त्यांचे चिरंजीव आहेत म्हणून हा सगळा व्यवहार होतोय. ते त्यांचे चिरंजीव आहेत म्हणून जेवढ्या कमी कालावधीत तो व्यवहार सगळा झाला, त्या सगळ्या मंजुऱ्या मिळाल्या, त्याची स्टॅम्प ड्युटी माफ झाली. हे फक्त आणि फक्त अजित पवार यांचे चिरंजीव, शरद पवार यांचे नातू आणि सुप्रिया सुळे यांची ते भाची आहेत. तुम्हाला अजिबात यातनं जबाबदारी झटकता येणार नाही. अजित पवारांना हे पार्थ पवार चिरंजीव आहेत हे ते स्वीकारतील. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर हे माझे चिरंजीव असल्याने हा सगळा गोंधळ केला आहे, त्यांचा मी वडील म्हणून हे सगळं स्वीकारतो, हेही स्वीकारलं पाहिजे. कारण तुम्ही असं म्हणू शकत नाही की पार्थ पवार वेगळे, अजित पवार वेगळे. कसे वेगळे? ते तुमचे चिरंजीव आहेत हे तर नाकारणार ना तुम्ही. मग तुम्ही ऑब्व्हियसली जर काही एखादा व्यवहार होत असेल, काही गोंधळ होत असेल, त्या ठिकाणी तुम्हाला ते त्यांचे चिरंजीव म्हणून जबाबदारी घ्यावंच लागेल. महाराष्ट्राचे तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहात, तर एक उपमुख्यमंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून तुमच्यावर जी राज्याची जबाबदारी आहे त्यात जर तुमच्या चिरंजीवाकडून हे गोंधळ होत असतील, काही काल तिथल्या लोकांनी बाईट माध्यमाला दिल्या, गरीब लोक आहेत, त्या लोकांचं असं मत आहे की आमच्याकडनं ही जमीन फार कमी पैशात लाटली गेली. हे सगळं होत असताना तुम्ही म्हणता की माझा याच्याशी संबंध नाही, असं अजिबात होऊ शकत नाही. तुम्ही याच्यापासून लांब राहू शकत नाही. चौकशी आणि अनेक गोष्टी समोर येतील. पण आजच्या जरी श्री अजित पवार यांचं जे काही स्टेटमेंट आहे त्याच्यामुळे लक्षात येतं की त्यांना असं म्हणायचं आहे की माझा आणि पार्थचा ह्या व्यवहाराच्या संबंधाने कसलाही संबंध नाही, त्याचा त्याचा व्यक्ती म्हणून तो वेगळा, माझा माझा व्यक्ती म्हणून वेगळा, पण असं होऊ शकत नाही. तुम्ही त्यांचे वडील आहात. तुम्ही वडील असताना फक्त वडील म्हणूनच नाही तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहात. दुसरी गोष्ट, ही गोष्ट तुम्ही ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात त्या जिल्ह्यात घडली, त्या शहरात घडली. हे सगळं होत असताना अधिकाऱ्यावर कशा पद्धतीचा दबाव असेल हे त्यांना माहिती, त्यातून ह्या गोष्टी होतात. सामान्याला शक्य नाही, त्यामुळे तुम्ही जबाबदारी झटकू शकत नाही. त्यामुळे.